आता सध्या आपण दिवाळीमध्ये पाऊस सांगितलेला आहे.
हां.
हं?
हां.
आणि दोन तीन प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात पडलेले, म्हणजे हाच माणूस म्हणतो मान्सून गेलाय, थंडी पण सांगितल्याप्रमाणे सुरू झाली, वातावरण पण त्याच पद्धतीने क्लिअर झालं, हाच माणूस म्हणतो की आता परत पाऊस येणार आहे. हं?
हां सर.
पहिले हे प्रश्न आपण शेतकऱ्यांचे मिटवून घेऊयात आपली रेकॉर्डिंगमध्ये. हा, की जसं आता वातावरण दरवर्षी दिवाळीला बनते ना, तसंच वातावरण हे पण बनायला लागलंय.
हां हां सर.
हं?
हो सर.
पण काय होतंय, कापूस भिजल्यानंतर दोन दिवस जरी हा पाऊस झाला तरी कापसाची क्वालिटी किंवा सोयाबीनची तारांबळ उडू नये म्हणून हा अलर्ट दिलेला होता सोळा आणि सतराचा.
हो. हो.
हं? आता ह्या पावसाचं पहिली गोष्ट म्हणजे आपल्या रेकॉर्डिंगच्या थ्रू स्वरूप बघून घेऊयात.
हो हो.
स्वरूप असं आहे की हा पाऊस सर्व दूर सगळ्यांनाच धुवाधार पडेल असं काही नाही याच्यामध्ये.
हो.
हं?
हो.
कारण की याला कारणीभूत आहे डब्ल्यू डी कडनं येणारी थंडी.
हो.
थंडीमुळे ढगांचं जे काही डिवायडेशन होत असतं ते होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्लस पॉईंट असा आहे की याच्यामध्ये एवढी तुम्ही तारांबळ उडून घेऊ नका की बाबा आता बरेच जण काय करतात की मजूर लावणं, गडबडीत येचून घेणं, असं काही मोठा अलर्ट नाही आहे.
हो.
पण हा पाऊस जो आहे तो दक्षिण भा मराठवाडा म्हणजे लातूर, नांदेड पट्टा, त्यानंतर इकडे धाराशिव जिल्हा, सोलापूर, पुणे, सातारा ह्या भागांना कर्नाटकी मान्सूनमुळे आणि परत तेलंगणातल्या मान्सूनमुळे मुळे हा पाऊस तिथून आता निघून जाईल, पण त्याला टाइम लागणार आहे पाच सात दिवसाचा अजून बी.
हो.
महाराष्ट्रातला तर गेलाच आहे. तर ह्या भागातल्या पावसामुळे याच्यावर इफेक्ट पडत असतात मराठवाड्यावरती आणि दक्षिण महाराष्ट्रावरती, त्याच्यामुळे हा मान्सून तिथे पडणार आहे.
हो सर. हो सर.
मग याच्यामध्ये विदर्भाचं आणि खानदेशचं चित्र थोडं वेगळं आहे, हे पहिल्यापासून वेगळंच आहे. ते परत ठिकाणी शेतकरी पाणी द्यायला सुद्धा सुरुवात करतात आणि मराठवाड्यामध्ये रानाची पडलेत, अशी दोन प्रकारची परिस्थिती आहे.
हो सर.
तर
काही ठिकाणी पाणी देणं सुद्धा सुरुवात झाली आहे.
हम्म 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 ते एवढंही घाबरून जायसारखं वातावरण आहे, कारण की आता थंडीचं वातावरण आहे सकाळच्या आणि संध्याकाळच्या. पण हा पाऊस मग सांगितला का, हे देखील महत्त्वाचा प्लस पॉईंट आहे की सांगितला का, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांचं काय होतंय, लातूरसारख्या इकडे नांदेडसारख्या पट्ट्यामध्ये आता हरभरा पेरणीचा वेळ चालू आहे, कारण की थंडी पण सांगितली त्यामुळे ती पडली सुद्धा आहे सकाळची आणि संध्याकाळची, दुसरा टेम्परेचर आहे.
हो सर. हो सर.
मग हरभरा पेरणीच्या नंतर पाऊस पडल्यानंतर त्यात तण उगणं किंवा ती हरभरा मर उगणं, त्यामुळे ह्या गोष्टीला तुम्ही हे भाग थांबले तरी चालतील.
हो.
पण उत्तर महाराष्ट्र म्हणजे खानदेश आणि विदर्भातल्या भागातल्या शेतकऱ्यांना याचा जास्त काही फटका नाही आहे. आता काय झाले, दोन गोष्टी आहेत, एकीकडे पाऊस कमी असल्यामुळे ती ओल उठून जाऊ नये त्यामुळे त्यांनी पेरणीचा निर्णय घेतला तरी काय अडचण नाही, कारण की पेंडवालच्या पावसाने काही नुकसान होत नाही आहे. त्यामध्ये जालन्याचे उत्तर बाजू, छत्रपती संभाजीनगरचे उत्तर बाजू, नाशिक क्षेत्र, आता यांना पण आपण कांदा रोप टाकण्यासाठी सल्ला दिलेला आहे, त्यांना सुद्धा मोठा इफेक्ट नाही. आणि दहा गावांना किंवा वीस गावांना पडला पाऊस तर ते दहा गावांना वीस गावासाठी हजारो गावांनी थांबलेलं काही बरं वाटत नाही.
हो सर.
हां, तर अशातला हा पाऊस आहे. तर थोडक्यात पावसाच्या बाबतीत बघूयात आपण आता.
हो सर.
हिंगोलीला एक दोन दिवसाचा आहे, नांदेड सुद्धा एक दोन किंवा एखाद दिवस चार दोन ढगामुळे तिसरा दिवस पडेल.
हो.
मराठवाड्यामध्ये सुद्धा दोन तीन दिवसाचं खराब वातावरण आहे, पण दोनच दिवस किंवा काही काही गावांना फक्त एकच दिवस पाऊस पडेल, जसं की चार आणि सहाला पडला अशा पद्धतीनं.
हो, आता सोळा सतरा.
हम्म. आणि त्यानंतर सांगली सोलापूरला चार दिवसाचा पाऊस आहे, धाराशिवला चार दिवसाचा आहे. त्यानंतर पुणे तिकडं आष्टी साईड, तुळजापूर हे जे काही साईड आहे यांना चार दिवसाचा आहे. कोल्हापूरला सहा ते सात दिवसाचा आहे, पण मध्यम किंवा पेंडवालता काही ठिकाणी जास्त होऊ शकतो. पण याच्यामुळं आता असं गणित झालं सर की एका दहा वीस गावामुळं की सगळ्याच गावांनी थांबणं हे देखील चुकीचं आहे.
हो. हो.
नुकसान तर काही ठिकाणी होणारच आहे. नुकसान आणि फायदा याच्यामध्ये दोन्ही असतं हवामान अंदाजामध्ये.
हो सर. हो.
फायदा असा असतो की बाबा रिस्क घ्यावीच लागते आणि रिस्कमध्ये फिक्स बी होऊ शकतं कधी कधी, आणि काही ठिकाणी रिस्क घेतल्यामुळे नुकसान बी होऊ शकतं.
हो.
पण वीस टक्के नुकसानीमुळे ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी वेठीस धरणं देखील चुकीचं आहे. त्यामुळे ही सविस्तर रेकॉर्डिंग देते आणि या संदर्भात आपण आज लाईव्ह पण घेतोय.
हो सर. धन्यवाद.
हो, चालेल.
धन्यवाद.